Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. nagar news 24 मध्ये आपलं स्वागत.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. नगरमध्ये मंत्री भुजबळ यांचे छायाचित्र फलक फाडले, OBC आक्रमक. कुणबी नोंदी असलेल्या सगळे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्याच्या अधिसूचनेनंतर OBC नेते आक्रमक झाले आहेत. नगरमध्ये 3 फेब्रुवारी रोजी एल्गार मेळाव्याची जोरदार तयारी सुरू झाली असून यासाठी मेळाव्याचे फलक जागोजागी लावण्यात आले आहेत. परंतु केडगाव येथे काही समाजकंटकांनी मंत्री छगन भुजबळ यांचे छायाचित्र असलेले फलक फाडले. या घटनेनंतर आज सोमवारी अहमदनगर शहरातील OBC नेते आक्रमक झाले आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.